मंडळी, बारामतीतील माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा धुरळा काल शांत झालाय. गेले महिनाभर या निवडणुकीने अख्ख्या राज्याचं लक्ष वेधून घेतलं होतं. कारण ही तसंच होतं. कारण एकीकडे शरद पवार रिंगणात उतरले होते तर दुसऱ्या बाजूला सत्तेत असणारे अजित पवार ही या रिंगणात उतरलेले होते. तर तिसरे उमेदवार चंद्रकांत तावरे सुद्धा यात होते. यामुळे ही निवडणूक जास्त करून अजित पवारांसाठी प्रतिष्ठेची झालेली होती. कारण एका कारखान्याच्या निवडणुकीसाठी त्यांनी ठोकलेला तळ. सुरुवातीला अजित पवारांच्या बाजूने असणारी निवडणूक नंतर नंतर मात्र त्यांना टफ जाईल असं वातावरण तयार झालं. त्यात दोन्ही पवारांना कारखाना राखायचा असल्याने शरद पवार असो किंवा अजित पवार यांच्यासाठी माळेगाव कारखाना निवडणूक प्रतिष्ठेची झालेली होती. त्यात चंद्रराव तावरे यांच्यासारखी व्यक्ती सुद्धा सहकारातल्या अनुभवानिशी पुन्हा एकदा या मैदानात उतरली आहे. त्यातच काल मतदान पार पडलं. मात्र आता अजित पवार की शरद पवार की चंद्रकांत तावरे यातलं कोण नक्की बाजी मारणार? एकूण आकडेवारी पाहता कोण यातलं गुलाल अंगावर घेणार आणि कोण गुलालाला मुकणार आहे? शरद पवार डाव फिरवणार की अजित पवारांचे डाव यशस्वी होणार की मग चंद्रराव तावरे दोघांना धोबी पछाड देणार? या सगळ्याचा हा घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीचा धुरळा काल शांत झालाय. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या या मतदानाकडे सगळ्यांचं लक्ष होतं. चौका चौका, दुकानात नाहीतर कट्ट्यावर सगळीकडे एकच चर्चा की कोण निवडून येणार. सगळ्यांचे आडाखे वेगवेगळे असले तरी एकंदरीत सत्ताधारी गटाला ही निवडणूक जड जाईल असा सूर सगळीकडे होता. यात सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून भाजपचे चंद्रराव तावरे हे निवडणूक लढवत होते, तर शरद पवारांचा गट बळीराजा बचाव या पॅनलमधून या रिंगणात उतरलेला होता. यात कष्टकरी शेतकरी संघर्ष समिती पॅनल मधून सुद्धा एक गट निवडणूक लढवतोय, तर आता अजितदादा गट निळकंठेश्वर पॅनल मधून पुन्हा यात उतरलेला आहे. आता या निवडणुकीतले आरोप काय आहेत आणि कुणाचं पारडं या निवडणुकीत जड आहे ते सुद्धा पाहूयात. तर मंडळी, अजितदादांची सत्ता या कारखान्यावर दोन हजार वीस सालापासून आहे. यामुळे यंदा पुन्हा एकदा त्यांनी शड्डू ठोकलेला आहे. मात्र सुरुवातीला एक हाती ही वाटणारी निवडणूक थेट चंद्रराव तावरेंनी स्वतःकडे वळवत अजितदादांना फाईट दिली. यात तावरेंना भाजपचं पाठबळ आहे, दादाही सत्तेत आहेत. अर्थात कारखान्याची निवडणूक ही पक्षाकडे बघून नसते तर ती गावकी, भावकी तसेच सभासदांच्या प्रश्नावर उत्तरे शोधत आणि उसाचा दर यावर चालते. या सगळ्याची मोड जो बांधेल त्यावर कारखाना निवडणूक जिंकता येते. मात्र कष्टकरी पॅनेल मार्फत अजितदादांवर टीका झाली की दादांना केंद्रात कसलंसं पद हवं आहे जे कारखाना किंवा साखर क्षेत्राशी निगडीत आहे, त्यामुळे कधी नव्हे ते दादा चेअरमन पदासाठी उत्सुक झालेले आहेत आणि त्या केंद्रातील पदासाठी तुम्ही कारखान्याचे चेअरमन असणं गरजेचं असावं, त्यामुळे दादा स्वतःही निवडणूक लढवत आहेत असा आरोप कष्टकरी पॅनल तर्फे होतोय. आता यातच दादा गटाने काही गावे पूर्वीच माळेगाव कारखान्याला स्वतःच्या फायद्यासाठी जोडल्याचा आरोप देखील कष्टकरी पॅनेलने केला. त्यामुळे अनेक मतदार यामुळे नाराज असल्याने ते या निवडणुकीत दादा गटाला पाडतील असं बोललं जाते. त्यातच कामगारांचे प्रश्न तसेच दबावतंत्राचा वापर हाही मुद्दा शरद पवार गटाने आणि कष्टकरी पॅनेलने लावून धरलेला आहे. अजित दादांनी मला कुणी कुठं मतदान केलंय हे सगळं समजणार आहे, सामदाम दंडभेदाचा वापर होईल असं बोलल्यामुळे शरद पवार गटाचे बळीराजा बचाव पॅनेल व कष्टकरी पॅनेल हा आरोप यांनी असा केलेला आहे की असं दबावतंत्र जर असेल तर काय उपयोग आहे.
हे थांबवण्यासाठी मतदार सत्ताधाऱ्यांना पाडतील असं मत या मंडळी दोघांनी व्यक्त केलं. आता यातच युगेंद्र पवारांच्या अंडर ही कारखाना निवडणूक शरद पवार गट लढवतोय, त्यामुळे काका पुतण्याचा राजकीय संघर्ष पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. यातच अजित पवार मुख्यमंत्री असले तरी ते या कारखान्यात का येऊ पाहतायत यावरून चर्चा मंडळी रंगतायत. मात्र चंद्रराव तावरेंनी ही निवडणूक हातात घेऊन सगळं लक्ष आपल्याकडे वळवण्यात यश मिळवलेलं आहे. कारण बरीच वर्ष चंद्रराव तावरेंनी या कारखान्यात संचालक तसेच चेअरमन पदावर काम केल्याने त्यांना ही निवडणूक पुन्हा लढवायची आहे. चंद्रराव तावरेंच्या काळात उसाला चांगला दर दिल्याचं बोललं जात होतं. कामगार प्रश्न किंवा इतर बाबींवर त्यांनी काम केल्यामुळे चंद्रराव तावरेंचं पारडं या जड असल्याचं बोललं जातंय. एक वयस्कर व्यक्ती कशाला ही निवडणूक लढवतोय यावरून टीकाही झाली, मात्र तावरे मागे हटले नाहीत. यातच अजित पवारांच्या पॅनलकडून प्रत्येक व्यक्तीला दहा हजार वाटल्याची त्यांच्याकडून टीका झाली. पैशाचा पाऊस पडलाय, मतदार विकत घेताय, त्यांची सत्ता असताना मग हा प्रकार कशासाठी, त्यांना कसली भीती आहे असं तावरेंकडून बोलण्यात आलं. निवडणुकीआधी ऊसाचा दर वाढतो आणि निवडणूक झाल्यावर दर खाली येतो. शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर वाढू नये यासाठी अजित पवार प्रयत्न करतायत असा आरोप चंद्रराव तावरेंनी केलेला आहे. त्यामुळे मतदार त्यांना जागा दाखवतील असंही ते पुढे म्हणाले. चंद्रकांत तावरेंची कारखान्यावर असलेली पकड, सहकारातला अनुभव तसेच संचालक व चेअरमन या पदांचा चाळीस वर्षाचा अनुभव आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कायम काम करणं यामुळे चंद्रराव तावरेंचे पॅनल निवडून येईल असं बोललं जाते. आता दुसरीकडे युगेंद्र पवारांच्या नेतृत्वाखाली बळीराजा बचाव हे पॅनल या कारखान्यात मंडळी निवडणूक लढतंय. काका पुतण्याचा हा राजकीय संघर्ष इथेही पाहायला मिळेल असं दिसतंय. कारण पुढे युगेंद्र जरी असले तरी मागून सगळी सूत्र ही शरद पवारच हलवत आहेत. यामुळे आजवर कितीतरी निवडणुकांचा अनुभव असलेले शरद पवार यांनी माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना पाडण्यासाठी काही राजकीय डाव टाकले असल्याचं बोललं जातं. आणि जिथे निवडणूक संपते, मतदानाचा कौल येतो, तिथून पुढे शरद पवारांचे राजकीय डाव चालू होतात. त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या राजकीय डावांना शरद पवार पूर्ण उरतील असं बोललं जातं. यात सहकाराला शरद पवारांचा अनुभव, पुढे युगेंद्र असले तरी सुप्रियाताई आणि शरद पवारांची त्यांना मागून ताकद आहे. यातच थेट दादाच चेअरमन पदाला उतरल्याने शरद पवारांनी सुद्धा ही निवडणूक सिरियसली घेतलेली आहे. कारण राष्ट्रवादीचे दोन भाग झाल्याने राजकीय बेरजेतून दादांना आता नवी गणितं साधायची आहेत, त्यासाठी ते जमेल तितकी बेरीज पदरात पाडून घेतात असा आरोप होतोय. त्यातच ती उपमुख्यमंत्री असल्याने शरद पवार गटाला जड जातील असं ते बोललं जातंय. मात्र एकीकडे दादांचा आक्रमकपणा, प्रचार सभातून केलेली त्यांची भाष्य आणि कोण कुठलं मतदान करतो हे मला समजेल किंवा चेअरमन पदासाठी त्यांनी ठोकलेला शड्डू, या सगळ्या कारणाने दादांच्या पॅनलला पर्यायाने दादांनाही ही निवडणूक मंडळी अजिबात सोपी नाहीये. आणि त्यासाठी शरद पवार गट जिंकायचंच आणि सभासदांचे प्रश्न, ऊस दर तसेच कारखान्याच्या एकूण कारभारात बदल घडवायचाच या भूमिकेतून ते पुढे येत असल्याने बळीराजा बचाव हे शरद पवारांचे पॅनेल निवडून येईल असं मतदारांकडून बोललं जाते. अगदी लोकसभा असो किंवा विधानसभा, तिथेही दादांनी पैसे वाटल्याचा आरोप तावरेंनी केला. मग कारखाना काय किरकोळ गोष्ट आहे, पण पैसे वाटून मतदार काय संदेश देत आहेत? पीडीसीसी बँक उघडी ठेवणं असेल किंवा हे पैसे वाटप असेल, यावरून चंद्रराव तावरेंनी दादा गटाच्या पॅनेलचे हे कृत्य समोर आणल्याने अजितदादा गटाला ही निवडणूक जड जाईल असं बोललं जात आहे. त्यात शेवटी मतदान केंद्र बदलल्याचा आरोप देखील कष्टकरी पॅनेलच्या लोकांनी केला. हे कोणी केलं हे सांगायला नको असं ते म्हणाले.
भलेही दादांना निसटता विजय मिळाला तरी तो दादांसाठी पराभवच असेल. ऊसाचा दर, सभासदांचे प्रश्न आणि दबाव तंत्र यामुळे ही निवडणूक चुरशीची होईल असं बोललं जाते. याशिवाय मतदानाचा वाढता टक्का अजित पवारांसाठी धोकादायक मानला जातोय. शिवाय हा वाढता टक्का त्यांना एक हाती निवडून यायला जड जाईल. पण मंडळी, उपमुख्यमंत्री पद असून देखील पंधरा दिवस तळ ठोकून मंडळी तिथं अजित पवार होते, तसेच त्यांच्या विरोधात शरद पवार गट तसेच चंद्रराव तावरेंचे पॅनल, यामुळे ही निवडणूक घासून होईल असं बोललं जातंय. अजितदादांचे पॅनल निवडून आले तरी ते एक हाती सत्तेत नसतील असं तावरेंकडून बोललं जातंय. तर कष्टकरी संघर्ष पॅनल सांगते की आम्ही कुणालाही एक हाती सत्ता येऊ देणार नाही, एवढं तरी मतदान घेऊ असं सांगतंय. तर शरद पवार गटाकडून तुम्हाला या कारखान्यावर नवे लोक म्हणजेच नवे पैलवान लवकर दिसतील असं सांगितलं जातंय. एकूण पाहिलं तर या कारखान्याच्या निवडणुकीला अठ्ठ्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के मतदान झालेलं आहे. बारामतीतील प्रशासकीय भवन येथे मतमोजणी होणार आहे. मतपेट्या बारामतीतील शासकीय भवन येथे जमा करण्यात आलेल्या आहेत. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे, तोही चोवीस जूनला. त्याआधी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या भागात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात मंडळी आलेला आहे. मतदान केंद्रावरून सर्व बॅलेट पेपर युनिट बारामती शहरातील प्रशासकीय भवनात नेण्यात आलेले आहेत. सदुसष्ट मतदान केंद्रावर बॅलेट पेपर पद्धतीने मतदान माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवार विरुद्ध चंद्रराव तावरे असा थेट सामना झाल्याचं पाहायला मिळणार आहे. निवडणूक अजित पवार यांनी चांगलीशी प्रतिष्ठेची केलेली आहे, त्यामुळे आता या निवडणुकीत नेमकं कोण बाजी मारणार आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले. मंडळी, एकूण या सगळ्या माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीबद्दल तुमचं काय मत आहे? अजितदादा येतील की आले तरी ते पूर्ण बहुमताने येणार नाहीयेत आणि चंद्रकांत तावरे यांचे पॅनेल अजितदादांना हे जड जाणार का की शरद पवार शेवटला काही हातशे काढतील, काय वाटतंय? कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.